नागपूरच्या संविधान चौकात धोबी समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य धोबी समाज क्रांती विकास मंचच्या नेतृत्वाखाली हे धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत अधिक माहिती पाहूया आमच्या सविस्तर रिपोर्टमध्ये.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो। हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो।
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही,
असा कसा देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही।
आरक्षण हमारा हक है,
लेके रहेंगे, लेके रहेंगे।
आरक्षण हमारा हक है,
लेके रहेंगे, लेके रहेंगे।
नागपूरच्या संविधान चौकात धोबी समाजाने त्यांच्या प्रलंबित मागणीसाठी एल्गार पुकारलाय. धोबी समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यात यावे या मागणीकरिता महाराष्ट्र राज्य धोबी समाज क्रांती विकास मंचाच्या नेतृत्वाखाली हे विराट धरणे आंदोलन करण्यात आले. विदर्भ विभागातील प्रमुख कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते. आंदोलकांचे म्हणणे आहे की धोबी समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्याची मागणी अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. या संदर्भात 4 सप्टेंबर 2019 रोजी तत्कालीन राज्य सरकारने दशरथ मांडे समितीचा अहवाल स्वीकारला होता.
या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब 2012मध्ये जे चंद्रकांत हंडोरेसोबत धोबी समाजावर झालेल्या अन्यायाबद्दल हाऊसमध्ये बोलत होते आणि तेच आमच्या मोर्चाच्या समोर येऊन बोलले होते, ते भाषणाचा व्हिडिओ माझ्याकडे आजही आहे. त्यांनी तिथे स्पष्ट म्हटलं होतं की राज्य शासनाकडे डॉक्टर भांडे कमिटीचा रिपोर्ट असताना यांनी बार्टीचा अहवाल का मागितला? हा मागण्या चुकीचा आहे. याचं कारण असं आहे की राज्यातल्या धोबी समाजाला न्याय द्यायचा नाही हे स्पष्ट होते आहे. हे बोलणारे देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की 2019मध्ये तुम्ही जसा राज्य शासनाचा अहवाल केंद्राला पाठवला भांडे समितीचा, मग केंद्राने तुम्हाला जेव्हा पत्र पाठवलं राज्य शासनाला की बार्टीचा अहवाल पाठवा आणि RGIचा अहवाल पाठवा, माझं म्हणणं असं आहे की भांडे कमिटीच्या तिन्ही फाइंडिंगनुसार बार्टीच्या अहवालाची गरज नाही हे स्वतः फडणवीस साहेब म्हणत होते आणि RGIची अहवालाची गरज नाही. आणि हे गरज नसताना केवळ केंद्र सरकार यांना पत्र पाठवते, राज्य सरकार त्यांना पत्र पाठवते आणि अधिकाऱ्यांच्या केवळ बदमाशीमुळे आमची 6 वर्ष गेलीत. या शासनानं आमची 70 वर्ष गमावलीत. ज्या शासनानं आमचं आरक्षण काढलं हे आर्टिकल 341 प्रमाणे चुकीच्या पद्धतीनं काढलेलं आहे, कारण SCमध्ये टाकण्यासाठी आर्टिकल 341 प्रमाणे संसदच्या अमेंडमेंटशिवाय टाकता येत नाही आणि काढतासुद्धा येत नाही.
म्हणजे आता जेव्हा 2012 साली फडणवीस यांनी घोषणा केली होती, याचा विसर पडला की का?
फडणवीस साहेबांना याचा विसर पडला का त्याची आम्ही आठवण करून देऊन राहिलो. याच्या पहिले मी या 3 महिन्यात CM साहेबांना 2 वेळा भेटलो आणि आठवणही करून दिली की साहेब तुम्ही ज्या बोलले 2012मध्ये त्या पद्धतीनं तुम्ही आता दुरुस्ती करावी, नुसतं काँग्रेसला कोसण्यात काही अर्थ नाही. आता तुम्ही सत्तेत आहेत आणि तुम्ही स्वतः हे बोललेलं आहे की तुम्ही याच्यावर अन्याय केलेला आहे. मग आज आमचा अन्याय भांडे समितीच्या रिपोर्टमध्ये सिद्ध झाला, तुम्ही आम्हाला आता तात्काळ न्याय द्यायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ते पूर्ण करावे.
आणि माझी शेवटची विनंती शासनाला हे आहे की संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान हे गाडगे बाबांचं आहे आणि या राज्याच्या RR आबांनी त्यांना अभ्यास होता म्हणूनच त्यांनी स्वच्छता अभियानाला गाडगे बाबाचं नाव दिलं. मोदी साहेबांना नाव काढून गाडगे बाबांच्या सगळ्या देशातल्या विचारप्रेमीवर अन्याय केलेला आहे.
पुरस्कार देणं
आमची विनंती आहे की संत गाडगे बाबांना भारतरत्न पुरस्कार द्या आणि स्वच्छता अभियानाला पुनश्च त्यांचं नाव द्या.
या अहवालात धोबी समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्याची शिफारस करण्यात आली होती. मात्र केंद्र सरकार आणि सध्याच्या डबल इंजिन सरकारने या अहवालाकडे आजवर दुर्लक्ष केले आहे, असा आरोप आंदोलकांनी केला आहे. या आंदोलनातून सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. जोपर्यंत त्यांची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील, असा इशाराही आंदोलकांनी दिला आहे.
आजचा विषय असा आहे, महाराष्ट्र राज्य धोबी समाज क्रांती विकास मंच या बॅनरतले या महाराष्ट्रातील संपूर्ण जे संघटन आहे, बरेच संघटन या महाराष्ट्र राज्य धोबी समाज क्रांती विकास मंचला अटॅच झालेलं आहे, समर्थन दिलेलं आहे. याचं एक मोठं कारण असं आहे की गेल्या अनेक वर्षापासून धोबी समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण मिळालेलं नाही, जे की धोबी समाज या अनुसूचित जातीच्या निकषामध्ये बसतो आहे, परंतु ते आरक्षण आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही आहे. अनेक आंदोलने या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये केलेले आहे, परंतु या झोपलेल्या सरकारची अजून झोप उघडलेली नाही आहे. म्हणून आज 30 जून रोजी पुन्हा आम्हाला या ठिकाणी धरणे आंदोलन करावं लागत आहे. आजपासून हिवाळी अधिवेशन चालू आहे, ठिकाणी पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आज आम्हाला भेटायचं होतं, परंतु त्यांचं अधिवेशन चालू असल्यामुळे या ठिकाणी त्यांना हे सांगायचं आहे की ज्यावेळेस तुम्ही 2012मध्ये आमच्या आंदोलनामध्ये येऊन हे बोलता की धोबी समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण मिळालं पाहिजे होतं, हे जे काँग्रेस सरकार आहे हे काँग्रेस सरकार या धोबी समाजावर आज अन्याय करत आहे, असं तुम्ही त्या 2012च्या आंदोलनामध्ये येऊन बोलता आणि हे बोलता की ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होईल त्यावेळेस या धोबी समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण निश्चित देईल. तर आम्हाला फडणवीस सरकारांना हे विचारायचं आहे का तुम्ही आपल्या सत्तेच्या गर्तेमध्ये गुंग झाले आहात का? तुम्हाला त्याची गरमी आहे किंवा तुमच्या डोक्यात गेलेलं आहे काय? तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन तुम्ही आजपर्यंत पूर्ण केलं नाही, हे का पूर्ण केलं नाही? म्हणून हे आजचं आंदोलन आहे. या ठिकाणी अनेक जिल्ह्यातून बरेच कार्यकर्ता आलेले आहे. या ठिकाणी त्यांना आमची एकच मागणी आहे की देवेंद्रजी फडणवीस साहेब तुम्ही जे आश्वासन आम्हाला दिलं होतं की धोबी समाजाला या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीचं आरक्षण आम्ही देऊ, तर आमची तुम्हाला एकच मागणी आहे का तुम्ही आज मुख्यमंत्री आहात, तुमच्या हातामध्ये सत्ता आहे, तुम्ही ताबडतोब आमच्यावर झालेला हा अन्याय ताबडतोब दूर करावा आणि आमच्या समाजाला न्याय द्यावा, अशी आमची कळकळीची विनंती माननीय मुख्यमंत्री साहेबांना आहे. हीच आमची सर्व या ठिकाणी संघटनेची मागणी आहे. त्यांना या माध्यमातून तुम्ही त्यांना हे संदेश पोहोचवा.
धोबी समाजाच्या या मागणीकडे सरकार कधी लक्ष देणार आणि दशरथ भांडे समितीच्या अहवालावर कधी अंमलबजावणी करणार हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. सध्या स्थिती तरी या आंदोलनाने सरकारवर दबाव वाढविला आहे.